हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत चिकन सुक्का. त्यासाठी मी एक किलो चिकन घेतलं आहे, दोन बारीक कांदे दळून घेतले आहे, एक कांदा कापून घेतला आहे, आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतली आहे, खडा मसाला, दोन बारीक टमाटे चिरून घेतलेले आहे, तेल आणि कोथिंबीर आणि आपले रेग्युलर मसाले घेतले आहे. कढई ठेवले आहे. कढई गरम झाल्यावर त्याच्यात मी चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यात आपण आपले खडे मसाले टाकून मस्त गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यात आता एक चमचा जिरं टाकायचं आहे. आता ते सर्व गरम झाल्यावर एक बारीक चिरून घेतलेला कांदा आपण त्यात घालायचा आहे. तो मस्त गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आपण दळून घेतलेले कांदे घालायचे आहेत आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये बारीक दळून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे आणि मस्तपैकी तेल सुटेपर्यंत फ्राय करत राहायचं आहे. ते लवकर शिजावं म्हणून त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. यात आता एक चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट घालून छान फ्राय करून घ्यायचं आहे. यात मी आता काळा मसाला, लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि एक चमचा कश्मीरी लाल मिरची आपल्या चवीनुसार घालून घ्यायचं आहे. आणि मसाल्याला मस्त शिजेपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत थोडंसं पाणी टाकून मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे.
थोडीशी कोथिंबीर घालून मस्त हलवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला आपण स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून घेतलेलं चिकन घालायचं आहे आणि मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून परत एकदा परतवून घ्यायचं आहे आणि थोडंसं अर्धा वाटीसारखं पाणी घालून त्यावर झाकण ठेवून चिकन शिजेपर्यंत मस्त बारीक गॅसवर चिकन शिजवून घ्यायचं आहे. आता आपलं मस्त चिकन सुक्का रेडी आहे. आता यासोबत खाण्यासाठी तांदळाच्या भाकरी बनवून घ्यायच्या आहेत. यासाठी पीठ घेऊन त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून मस्त पीठ मळून बांधून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. तवा गरम झाल्यावर त्यावर आपल्याला मस्त अशा छोट्या छोट्या तांदळाच्या मऊसूत भाकरी बनवून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने आपल्या मऊसूत तांदळाच्या भाकरीसुद्धा चिकनसोबत खाण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.